भूमिका सांगा.
असं आहे की आघाडी नाही आहे हे तुमच्याकडे जी माहिती आलेली आहे ती चुकीची आहे. आमची आघाडीच आहे. आमची पत्रकं ज्या वेळेला उद्यापासून बाहेर पडतील तेव्हा तुम्हाला स्पष्ट होईल की आम्ही आघाडीतर्फेच निवडणूक लढवतोय, त्यामुळं आघाडी नाही हे म्हणणं उचित नाही.
दोन गट आहेत का?
हा,
शिवसेनेत दोन गट आहेत का?
शिवसेनेत ठाकरे गटात दोन गट आहेत का?
अजिबात नाही.
पण ठाकरे
एकच गट, गटच नाही मुळात.
तुमचा नगराध्यक्षपदाला उमेदवार आहे का?
उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना एकच आहे, त्याच्यामध्ये गट नाही.
तुमच्या पक्षाचा एक अधिकृत उमेदवार निवडणूक लढवतोय, बरोबर?
मग ठाकरे
राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार निवडणूक लढवतोय. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देताय, मग हा पक्षाला दिलेलं आव्हान नव्हे का?
तुम्ही त्याची काय भाषा वापरावी, त्याचा काय अर्थ लावावा हे तुम्हाला बंधन नाही, परंतु ही वस्तुस्थिती काय आहे ही समजून सांगणं आमचं काम आहे.
ती सांगा आम्हाला.
मुळामध्ये आमच्या पक्षाचा उमेदवार आज रिंगणामध्ये राहिला आहे हे मला आज सकाळी कळलं. मला हे माहीतच नाही की आमच्या पक्षाचा माणूस याच्यामध्ये रिंगणामध्ये आहे, हे मला माहीतच नाही. अर्थात ठीक आहे, मतदान होईपर्यंत राजकारणामध्ये अनेक गोष्टी ह्या घडत असतात. राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडवण्याला संधी असते. राजकारणामध्ये अनेक वेळेला समजुतीनं वागण्याची संधी चालून आलेली असते. त्यामुळं जरी काही एखादा कोणाचा उमेदवाराचा फॉर्म राहिला असेल तर याचा अर्थ काही आघाडीमध्ये वितुष्ट आलं असं मी मानत नाही.
साहेब, शिवसेना पक्ष हा आदेशाचा पक्ष आहे. अनेक वर्षापासून बाळासाहेबांचा आदेश जो मातोश्रीवरून येतो तो पाळला जातो किंवा त्यांच्या पाठोपाठ जे पदाधिकारी असतील त्यांचा आदेश मानला जातो. मग अशा वेळेला असं कसं म्हणता येईल की शिवसेनेच्या एका उमेदवाराने फॉर्म भरला तो तुम्हाला माहीत नाही आणि महाविकास आघाडीचा तुमच्या संगनमताने रमेशभाईंनी फॉर्म भरला तेवढाच तुम्हाला माहीत आहे?
याला जोडून एकच प्रश्न, ज्या उमेदवाराने अर्ज दाखल केला त्याला तुमच्याच पक्षाचा एबी फॉर्म आहे.
असं आहे. बोला बोला. आणखीन कोणाला काही याच्यावर काही विचारायचं आहे?
हां,
हा, विचारायचं,
नाही, नाही, तुम्हाला
नाही,
तुम्ही त्यांच्या प्रचारात सहभागी होणार काय?
पक्षाकडनं साईड कॉर्नर केलं जातंय का? आपल्याला
अरे बरे थांब.
तुम्ही त्या ज्या उमेदवारांना तुमच्या भरलेल्या अधिकृत एबी फॉर्मवर नगराध्यक्ष पदाला त्यांच्या प्रचारात त्यांच्या गटातले जे कोण उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारात सहभागी होणार काय?
आणखीन कोणाचा काय प्रश्न?
दुसरी गोष्ट म्हणजे
आपल्याला पक्षाकडून साईड कॉर्नर केलं जातंय का?
आणि सर, तुम्ही आघाडी आहे म्हटलात, मग आघाडी असताना दुसरा उमेदवार कसा?
आणखीन कोणाचा काय प्रश्न?
दोन उमेदवार कसे आघाडीचे नगराध्यक्ष पदाला?
आणखीन काय प्रश्न?
या रणांगणात 28 जागांसाठी 24 उमेदवार हे तुमच्या ठाकरे शिवसेनेचे आहेत आणि राष्ट्रवादीचे वेगळे आहेत, बरोबर आहे. हे अशा परिस्थितीत आता तुम्ही प्रचार करताना तुम्ही म्हणताय आम्ही आमची आघाडी आहे म्हणून, नगराध्यक्षापासून सगळे नगरसेवक तुमचे उमेदवार आहेत, तुम्ही प्रचार कसा करणार?
असं आहे की तुमचे प्रश्न काय आहेत, प्रश्न काय हो विचारले जाणार आहेत, तुमचा विचारण्याचा रोख काय आहे. मी देखील बरेच वर्षे राजकारणामध्ये आहे, त्यामुळे ते मला माहितीच आहे आणि ते माहिती असून सुद्धा मी तुमच्यासमोर आलो आहे. थोडंसं याच्याकरता याच्या पाठीमागची पार्श्वभूमी मला तुम्हाला सांगावी लागेल. मुळामध्ये या चिपळूण नगरपालिकेमध्ये मी अजिबात लक्ष घातलेलं नव्हतं. चिपळूण नगरपालिकेच्या या सगळ्या आघाडीमध्ये, युतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये किंवा स्वतंत्र निवडणूक लढवणार नाही लढवणार याबाबत मला काहीही माहीत नव्हतं, काही मला माहीत नव्हतं आणि मी माहिती करून घेण्याचं काही कारणही नव्हतं. याचं कारण असं आहे की सिंधुदुर्ग ते चिपळूण हा जो लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचे माजी खासदार त्यांच्याकडे हे पक्षातलं काम दिलेलं आहे. त्यामुळं या भागामध्ये तसा मी लक्ष घालण्याचं काही कारण नाही. तुम्हाला आता विस्तारानं सांगतो. परंतु झालं काय, मध्यंतरी माझ्याकडे अचानकपणे जिल्हा प्रमुख दत्ता कदम आले, संपर्क प्रमुख रवींद्र डोळस आले आणि ते मला म्हणाले की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि हे सगळं जुळून यावं म्हणून विशेष करून राजू भागवत त्याच्यामध्ये प्रयत्न करत होते. ते माझ्याकडे आले, मला म्हणले तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. कशात लक्ष घालू, कुठल्या विषयात लक्ष घालू, काय विषय तुमचे आहेत हे जर मला माहीतच नाही तर मी कशात लक्ष घालू? तुम्ही मध्यंतरी उमेदवार ठरवायला बैठका घेतलात, मी चिपळूणमध्ये आहे, तुम्ही काही माझ्या कानावर घातलत नाही. तुम्ही रमेश रावांच्याकडे 2-2 4-4 वेळा जाऊन भेटलात, तिथं तुमची चर्चा आहे, ते आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचतोय, आम्ही बाहेरून माहिती आम्हाला मिळतच असते, आम्ही घेतोय, त्याही चर्चेमध्ये मी कुठे नाही. मी लक्ष कशामध्ये घालू, काय तुमची अपेक्षा आहे असं मी त्यांना विचारलं. ते पुन्हा दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आले हे सगळे लोक. मी त्यांना म्हटलं तुम्ही ह्या प्रकरणामध्ये मला ओढू नका. ते वस्तीला राहिले, मी त्या दिवशी कुठेतरी गेलो होतो. पुन्हा तिसऱ्या दिवशी माझ्याकडे ते पुन्हा आले आणि मला म्हणाले की तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय पर्याय नाही. मी म्हटलं हा तिढा सुटणार कसा? पहिला तुम्ही नगराध्यक्ष पदाचा विषय सोडवल्याशिवाय हा विषय सुटेल कसा? तुम्ही पहिल्यांदा नगराध्यक्ष पदाची भूमिका जाहीर करा, मग पुढे जाता येईल.
येणार नाही प्रेसमध्ये.
ते म्हणाले नाही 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 नाही, ते नगराध्यक्ष पदाचं राहू दे, आपण जागा वाटपाचं बोलूया. मग रमेशरावांबरोबर तुम्ही 4-4 वेळा जाऊन बसलात, त्यावेळेला जागांची विभागणी केलीत का, मागणी केलीत का, मांडणी केलीत का? नाही म्हटले, ती पण आम्ही केलेली नाही. मग कशाकरता बसता तुम्ही, कशाकरता बसलात? तर एकत्र लढायचं आहे हे आमच्याच लोकांनी मला सांगितलं. आत्ता माझ्यासारख्या माणसाच्या ही एक गोष्ट लक्षात आली की एकत्र लढायला सगळ्यांची संमती दिसते, तयारी दिसते. अडचण कुठं आली तर जागेच्या बाबतीत अडचण आली आहे. मला माहित होतं की रमेश रावांनी स्वतः अगोदरच जाहीर केलं होतं की नगराध्यक्ष पदाची निवडणूक मी लढवणार, हे मी वाचलं होतं. माझं आणि रमेश रावांची या सगळ्या बाबतीत कुठेही चर्चा झालेली नाही.
कुठेही त्यांनी मला या बाबतीत भेटलेले नाहीत आणि मी देखील तो प्रयत्न केलेला नाही. एकाच महिन्यात आम्ही 4-4 वेळा भेटलो. आम्ही भेटलो ते माझ्या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाला भेटलो, आम्ही भेटलो ते दिवाळीच्या फराळाला भेटलो, आम्ही भेटलो ते त्यांच्या वाढदिवसाला भेटलो. आता दोघंही राजकारणामध्ये बरेच वर्ष आहेत, त्यांनी तो विषय काढला नाही आणि मीही काढला नाही. असं नाहीये की मी विषय काढला, कोणी त्यांनी त्यांच्या पद्धतीने चाललंय, माझं माझ्या पद्धतीने चाललंय. आणि मग यावेळेला ही मंडळी आली आणि मला म्हणाली याच्यामध्ये लक्ष घाला. दरम्यानच्या काळात भाई सुद्धा, रमेशराव सुद्धा एक दोन वेळा येऊन गेले आणि त्यांनीही सांगितलं की भास्करराव तुम्ही थोडंसं अधिकारवाणीने ह्याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय हे आपल्याला पुढे जाता येणार नाही. निवडणुका तर जाहीर झाल्या, अगोदर जेव्हा हे चाललं तर निवडणुका जाहीर झाल्या नव्हत्या. आता निवडणुका जाहीर झाल्या म्हटल्यानंतर त्याला अंतिम स्वरूप दिलं पाहिजे. आणि म्हणून तेही म्हणाले लक्ष, त्यांनाही मी म्हटलं की भाई मी नाही लक्ष घालत. ते म्हटले तुम्हाला लक्ष घालावं लागेल, शेवटी तुम्ही इथे आहात. आता माझे लोक म्हणतात आपल्याला एकत्र जायचंय, ते स्वतः म्हणतात तुम्ही थोडंसं लक्ष घाला. म्हटल्यानंतर लक्ष घालणं हे काम माझं झालं आलं. मी त्यांच्यासमोर एक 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 उमेदवारीची चर्चा करायला लागलो. आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे, इथं तुमचा राहील, इथं माझा राहील, इथं तुमचा राहील, इथं माझा राहील. माझा प्रयत्न होता काँग्रेसला सुद्धा बरोबर घ्यायचा. तेही हुसेन दलवाई साहेब वगैरे आले होते माझ्याकडे, त्यांच्या जिल्हा अध्यक्ष आले होते, त्यांचा हे तालुका अध्यक्ष आले होते. मी म्हटलं भांडणं करून काही यातनं काही निष्पन्न होणार नाही, समजून घ्या. तर अशा पद्धतीने चर्चा झाली. जवळजवळ 11-12 ठिकाणी मी सांगितलं त्यांना की इथं तुम्ही उमेदवार उभे करू नका. त्यांनी एकही उमेदवार उभा केला नाही, एकही उमेदवार उभा केला नाही. 15 तारखेला मी माझी मुलगीसह काही नाममात्र लोकांचे फॉर्म भरले आणि मी सोलापूरला गेलो. सोलापूरला गेल्यानंतर जे लोक मला इथे येऊन सांगत होते की तुम्ही हे घडवा, हे सगळं जमवून आणा, आपल्याला एकत्र जायचं आहे, त्यांना अशी काय कल्पना आली, त्यांना काय असं कुणी सांगितलं, त्यांना काय कुठून काय त्यांना बरं काय काय सांगितलं गेलं की त्यांनी ही चर्चाच बंद करून टाकली. मी तर इथं नव्हतो. मी ज्यावेळेला 17 तारखेला रात्री आलो तेव्हा मला कळलं ही चर्चाच थांबलेली आहे. त्यांच्याबरोबर मीही चर्चा थांबवली. पण जरी चर्चा थांबवली असली तरी काही जागांवर त्यांनी फॉर्म भरले नाही. आपल्या उमेदवारांना त्यांनी मी सांगितलं ते मान्य केलं, त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या त्या मी मान्य केल्या. म्हटल्यानंतर माझी कुठं ना कुठेतरी कमिटमेंट आहे.
आणि माझ्या आयुष्यामध्ये एकदा मी कमिटमेंट केली की त्याचे परिणाम काय होतील याचा मी विचार कधी केलेला नाही. याचे अनुभव तुम्हालाही आहे. तुम्ही मला प्रश्न अनेक विचार, मला वाटलं तर आणखीन जरा जोरात प्रश्न विचारला, पण काही जमलेलं दिसत नाही गणित तुम्हाला. त्यामुळं मी एकदा का कोणाला शब्द दिला की माझं नुकसान आहे की फायदा आहे याचा मी विचार करत नाही. मी ठामपणे सांगतो, मी रमेशराव कदमांबरोबर जी चर्चा केली ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन मला सांगितली. मी नेता असलो तरी सुद्धा पदाधिकाऱ्यांनी सांगितली म्हणून मी चर्चा केली. मी आज काही जागा सोडवून घेतलेल्या आहेत, त्या पक्षाच्या हिताच्याच आहेत. अजूनही आम्ही जर शहाणपणा दाखवला आणि आम्ही दोघे एकत्र गेलो तर पक्षाचा खूप फायदा होईल, हा माझा ठाम विश्वास आहे.
तुमचा थेट आरोप विनायक राऊतांवर.
आता एकच प्रश्न साहेब.